कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील आवाशी मधलीवाडीमधील शेतकरी हरिश्चंद्र राऊत यांची जर्सी गाय बिबट्याने मारली असून आवाशी पंचक्रोशीमध्ये नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत पसरलेली आहे. येथील स्थानिक ग्रामस्थांच्या सांगण्यावरून बिबट्याचा वावर परिसरात अगदी मानवी वस्तीच्या शेजारी वाढत चालला असून त्यामुळे पाळीव प्राणी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झाला आहे. हरिश्चंद्र राऊत यांची जर्सी गाय वस्तीपासून अवघ्या शंभर फुटांवर असलेल्या गोठ्याबाहेर बांधलेली असताना दिनांक बारा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चारच्या सुमारास बिबट्याने तिच्यावरती हल्ला केला आणि गोट्यापासून सुमारे पन्नास ते साठ फूट अंतरावरती गायीला ओढत नेले. ही बाब लक्षात आल्यानंतर त्या शेतकऱ्याने सरपंच, पोलीस पाटील तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेबाबत सांगितले. मात्र दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत ही वन विभागाची कोणतीही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावरती फिरकले नव्हते.
माझी गाय गोट्यातून बाहेर बांधलेली होती.
तुमचं नाव कसं काका?
हरिचंद्र काशम राऊत,
अच्छा, इथले आवासिकले तुम्ही?
आवासी खुद्द म वाडी मधली वाडी. पंच ते तिथे आम्ही सकाळी बांधली, दुपारी चार वाजता ही घटना घडलेली अशी म्हणून शोधाय आलो तर बघता ते गाय दिसली नाही.
सांगा काय झालं काय?
म्हणून मी जरा बाहेर गेलो होतो, म्हणून मग घरी सांगितलं होता मिसेसला की तू जरा गाय बांधून ये, तर ती आली तर गाय तिला दिसे नाही, कारण ते मारल्यामुळे दिसली नाही दिसली नाही म्हणून शोधाशोध झाली. म्हणून मी आलो, त्यानंतर मी गेलो, पाणी बिणी आणला तिला पाजायसाठी, कळशीवरून दोन कळशी आणला आणि तिथे वाड्याच्या तिथे ठेवून आलो. सोडायला बघतोय तर हाय नाही गाय, बघतोय तर बा गाय रशी आहे, म्हटलं गाय कुठे जाईल, बघतोय तर त्याने वा वाघाने मारून तो पशार झालेला आहे.
गळ्यालाच त्याच्या
गळ्याला रशी होती, त्याच्या दावा होता गळा, फास बीस असा लागलेला काही नाही, कारण दावा आहे तो. आता पाहिजे तर निशाणी तिला रक्तरक्ती हे लागलेलं आहे, तो बघू शकता पाहिजे तर. गा जर्सीची हे होती व्यवसाय, जर्सीची होती, चांगली पाडी होती. पण तो काय बरंच पहिली पण अशी मेल्यासारखी झाली होती, पण तिला जगवायचा प्रयत्न आम्ही केला होता, तिला बराचसा झाला होता, त्याच्यातनं जगवून आता तिला वाचवली होती, पण शेवटी हा अशा घटनेमुळे ती गेली.
याआधी पूर्वी इकडे कुठे वावर होता का बिबट्याचा किंवा?
वावर बिबट्याचा वावर आहे, वावर बराचसा आहे,
आहे. कुत्री वगैरे खूप नेलेली आहेत.
कुत्री बरीचशी नेलेली आहेत. परत आणखी नेता दिवसा पण असा तीन वाजता चार वाजता पण येतो तो असा खाली,
माझ्या घराच्या बाजूला पण ठसे बघितलेले आहेत.
असं नेमकं त्याचं पावला बिवला दिसतात तिची. पण आता हा रात्री बघून गेल्याच्या नंतर जवळजवळ दीडशे पावला त्याने पुढे आणलेली आहे त्याने न्यायासाठी. आता आता तो आणखीन जर आता येऊन सुद्धा तो नेऊ शकतो रात्रीवर, कारण इथं आमची मुलं पण येतात तिथं बांधाय, एका बैलाला बांधाय येतात तिथे.
त्या गोष्टी. पाणी.